sharad पवारांनी मराठ्यांचं वाटोळ केलं अशी घोषणा रविवारी दुपारी आझाद मैदानावरती दिल्या गेल्या. त्याला काय कारण ठरलं? एक भेट राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या खासदार सुप्रिया sule रविवारी दुपारी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी आझाद मैदानावरती पोहोचल्या होत्या. मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन तेव्हा सुप्रिया sule आंदोलन स्थळावरून जात होत्या, तेव्हा मराठा आंदोलकांनी sharad पवारांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. काही मराठा आंदोलकांनी सुळ्यांची गाडी अडवण्याचाही प्रयत्न केला. सुप्रिया सुळेंच्या गाडीला बॉटल सहितही फेकून मारल्या. त्यामुळे काही काळ आझाद मैदानावरती गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. याआधी जेव्हा sharad पवारांच्या राष्ट्रवादीने मंडळ यात्रेला सुरुवात केली होती तेव्हा महाराष्ट्रात ओबीसींना सगळ्यात पहिल्यांदा आरक्षण देण्याचं काम हे sharad पवारांनी केल्याचा प्रचार पक्षाकडून करण्यात आलेला होता. पण त्याचवेळी राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागलेला नसताना पवारांनी मंडळ यात्रा काढली म्हणून मराठा समाजामध्ये एकदम नाराजी असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. आता मराठा आरक्षणाचा मुद्दा तापल्यावरती पवारांनी ही मंडळ यात्रा स्थगित केली. म्हणजेच ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राजापूरकर यांनीही आझाद मैदानावरती जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. त्यानंतर सोबतच सुप्रिया सुळेही आझाद मैदानावरती पोहोचल्या. त्यामुळे sharad पवारांकडून डॅमेज कंट्रोलचा प्रयत्न सुरू झालाय का असं बोललं जाऊ लागतंय. पण रविवारी दुपारी आझाद मैदानावरती नेमकं काय घडलं, sharad पवारांकडून डॅमेज कंट्रोलचे प्रयत्न कसे जात आहेत, हे प्रयत्न फेल गेलेले आहेत का, समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी संदेश. रविवारी 31 ऑगस्टला दुपारी 3:15 वाजताच्या सुमारास खासदार सुप्रिया sule आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी पोहोचल्या तेव्हा यावेळी मनोज जरांगे पाटील हे झोपलेले होते. त्यावेळी सुप्रिया सुळेंना काही वेळ वाट बघत थांबावं लागलं. काही वेळाने मनोज जरांगे पाटील झोपेतून उठले तेव्हा सुप्रिया sule आणि त्यांच्यामध्ये काही वेळ चर्चा झालेली होती. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्यावरती सुप्रिया सुळेंनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांना विकनेस आलाय, त्यांची 4 दिवसापासून काहीही खाल्लेलं नाही. आझाद मैदानावरती आलेल्या आंदोलकांची गैरसोय होऊ नये यासाठी काळजी घेण्यासाठी मी सरकारकडे आणि बीएमसीकडे मागणी करणार आहे की माझी आणि मुख्यमंत्री आणि सत्ताधाऱ्यांचा हात जोडून विनंती आहे की सर्व पक्ष बैठक बोलावी आणि चर्चेसाठी तयार आहोत. त्यानंतर अधिवेशन बोलून निर्णय घ्या, याबाबत बिल पास करा आणि आरक्षण देऊन टाका. आरक्षण देण्याचा निर्णय हे सत्ताधाऱ्यांच्या हातात आहे, मात्र आमच्यावरही टीका करत आहेत अशी भूमिका सुप्रिया sule यांनी मांडली.
पुढे जेव्हा त्या आझाद मैदानावरती त्यांच्या गाडीच्या दिशेने निघाल्या होत्या तेव्हा मराठा आंदोलकांनी त्यांचा घेराव घेतला आणि यावेळी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा आंदोलकांकडून देण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर सुरक्षा रक्षकांच्या मदतीने काही वेळाने सुप्रिया sule त्यांच्या गाडीजवळ पोहोचल्या तेव्हा काही आंदोलकांनी त्यांच्या गाडीवरती पाण्याच्या बाटल्या फेकून मारल्या. त्यानंतर मित्रांनो, sharad pawarांनी मराठ्यांचं वाटोळ केलं अशा सुद्धा घोषणा केल्या यावेळी आंदोलकाकडून देण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर काही वेळाने सुप्रियाची सोय त्यांच्या गाडीतून निघून गेल्या. पण या सगळ्या प्रकारानंतर sharad pawarांचा डॅमेज कंट्रोलचा डाव फसला याच्या चर्चा होण्यास सुरुवात झाली. त्यानंतर वास्तविक बघितलं तर मराठा आरक्षणाचं आंदोलन मुंबईमध्ये सुरू होण्याआधी म्हणजेच 9 ऑगस्टला नागपुरात sharad pawarांच्या राष्ट्रवादीकडून मंडळ यात्रा सुरू करण्यात आलेली होती. मित्रांनो, 52 दिवस चालणारी ही यात्रा राज्यातल्या 36 जिल्ह्यामधून जाणार होती. पण मनोज जरांगे पाटील यांचा मुंबईच्या आझाद मैदानावरच्या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता होती. त्यानंतर त्यामुळे शनिवारी 30 ऑगस्टला ही यात्रा तात्पुरती स्थगित करण्याचा निर्णय पक्षाकडून घेण्यात आलेला होता आणि मंडळ यात्रा थांबवली. त्यानंतर मंडळ आयोगाच्या शिफारशीची विरोध करण्यासाठी भाजपने त्याचवेळी कमंडळ यात्रा काढली होती आणि sharad pawarांनी मंडळ आयोग महाराष्ट्रामध्ये लागू करून मोठी क्रांती केली. त्यानंतर ही यात्रा निघताना राष्ट्रवादी नेत्यांनी म्हटलं होतं की थोडक्यात sharad pawarांनी ओबीसी समाजासाठी काय केलं हे महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोहोचण्याचा यात्रेचा उद्देश होता. पण मराठा आरक्षणाचा प्रश्न मागी लागलेला नसताना 4 महिन्यापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईत येणार असल्याची एक घोषणा केलेली असता. त्यामुळे sharad Pawar गटाकडून मंडळ यात्रा काढण्यात आल्यामुळे मराठा समाज नाराज असल्याचं बोललं गेलं. कारण sharad pawarांनी गेली कित्येक वर्ष मराठा समाजाचं राजकारण प्रभावीपणे केलंय. पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आपला करत असल्याचं पवारांनी मराठा पॉलिटिक्स कार्ड संपूर्ण राज्यामध्ये खेळले. आता sharad pawarांना कायमचं फायदा झाल्याचं बघायला मिळालं. त्यानंतर मागच्या लोकसभा निवडणुकीतही sharad pawarांच्या 8 विजयी खासदारांपैकी 5 खासदार मराठा समाजातून निवडून आलेले होते. त्यामुळे मित्रांनो, 29 ऑगस्ट पासून आझाद मैदानावरती सुरू झालेल्या मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनानंतरही जर ही मंडळ यात्रा सुरू राहिली असती तर मराठा समाज मोठ्या प्रमाणावरती नाराज होण्याची शक्यता वर्तवली जात होती. आता त्यामुळेच मंडळ यात्रेमुळे होऊ शकणार नाही हे संभाव्य डॅमेज टाळण्यासाठीच sharad pawarांनी ही यात्रा थांबवल्याचं बोललं गेलेलं आहे. यानंतर शनिवारीच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून बोलताना sharad pawarांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा असेल तर घटना दुरुस्ती आवश्यक आहे.
तमिळनाडूमध्ये जर 72% आरक्षण देता तर राज्यघटनेमध्ये बदल करून राज्यातल्या मराठा समाजालाही न्याय देता येऊ शकतो असं विधान केलेलं होतं. त्यावरती उपमुख्यमंत्री अजित पवार बोलताना जे की काही सूचना करतात ना, ते सगळेजण अनेक काळ सरकारमध्ये होते, 10 वर्ष सत्तेमध्ये होते, यामुळे उगाच आम्हाला खोलात जायला लावू नका, सगळे वंदनीय, पूजनीय आणि आदरणीय आहेत, त्यामुळे मला त्याबद्दल बोलायचं नाही असं म्हणून sharad pawarवरती टीका केली. त्यानंतर रविवारी सकाळी मराठा आरक्षणासाठी स्थापन झालेल्या मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा पवारावरती टीका केली. त्यानंतर मला sharad pawarचं आश्चर्य वाटतं, ते राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री होते. 1994 मध्ये मंडळ आयोगाची अंमलबजावणी करताना त्यांच्या लक्षात का आलं नाही की त्यावेळी आपण त्यामध्ये मराठा समाजाचा अंतर्भाव करायचा, म्हणून 10 वर्षे ते केंद्रामध्ये मंत्री होते. केंद्रात आणि राज्यामध्ये UPA सरकार होतं. त्यानंतर 10 वर्षात त्यांना लक्षात आलं नाही की घटनेमध्ये बदल करून ते मराठा आरक्षण देऊ शकतो. मराठा समाजाची मागणी आजची नाहीये, ती जुनीच मागणी आहे. स्वतःकडे जबाबदारी होती तेव्हा त्यांनी ती पूर्ण केली नाही असं विखे पाटील म्हणाले. त्यानंतर याच मंत्रिमंडळ उपसमितीचे सदस्य असलेले मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी उदय सामंत यांना नेत्यांनाही जेव्हा पत्रकारांशी संवाद साधला तेव्हा दोघांनीही sharad pawarंना सत्तेमध्ये असताना मराठ्यांचं आरक्षण का दिले नाही असा सवाल केला. त्यानंतर मित्रांनो, थोडक्यात सत्ताधारी मंत्र्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून बोलताना sharad pawarंना टार्गेट करत पवारांचे सत्तेत असताना मराठा आरक्षणासाठी काय केलं असं परफेक्शन सेट करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर याआधी पवार राष्ट्रवादीचे काढलेले मंडळ यात्रा आणि आता सत्ताधारी मंत्र्यांचा पवार मराठा आरक्षण विरोधी आहेत असं परफेक्शन सेट करण्याचा प्रयत्न जर यशस्वी झाला तर साहजिकच पवारांना याचा फटका आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये बसू शकतो. त्यामुळे sharad pawarकडून या सगळ्याबाबत इमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न झाल्याचं दिसून आलं. त्यानंतर शनिवारी sharad pawarंच्या राष्ट्रवादीच्या ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राजापूरकर यांनी मंडळ यात्रा स्थानिक केल्याची घोषणा केली होती आणि त्यानंतर त्यांनी Azad maidanaवरती जात मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. त्यातूनच मंडळ यात्रेमुळे मराठा समाज नाराज झाल्याची चर्चा झालेली होती. त्या नाराजीला टॅकल करण्याचा प्रयत्न पवाराकडून केला गेला असं बोललं गेलं. त्याआधी शनिवारी रात्री राजेश टोपे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन सुरू झाल्यावरती खासदार, त्यानंतर बजरंग सोनवणे, निलेश लंके, भास्कर भगरे आणि आमदार संदीप क्षीरसागर, अभिजित पाटील या सगळ्या नेत्यांनीही त्यांची भेट घेत त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता.
त्यानंतर रविवारी sharad pawar गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनीही मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. याच दरम्यान sharad pawar स्वतः रविवारी संध्याकाळी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊ शकतात अशी बातमी आली, पण त्याआधी खासदार सुप्रिया sule स्वतः म्हणून मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी पोहोचल्या. त्यांनी जरांगे पाटला यांची भेटही घेतली, पण त्यानंतर त्यांना मराठा समाजाच्या रोषणाला सामोरे जावं लागलं. मराठा आंदोलकांनी यावेळी sharad pawarंनी मराठ्यांचं वाटोळं केलं अशा घोषणा दिल्या. यातूनच मराठा तरुणामध्ये जे sharad pawar बाबतीमध्ये असलेला द्वेष आला, एका बाजूने यावरून होणारी टीका आणि दुसऱ्या बाजूला पवारांनी सत्तेत असताना आरक्षण का दिलं नाही हा प्रश्न पुढे येणं, याचा परिणाम म्हणून सुप्रिया सुळेवर sharad pawarंच्या विरोधामध्ये घोषणाबाजी होणं, त्यामुळे sharad pawarंना डॅमेज कंट्रोलचा डाव फसला याची चर्चा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे हा सगळा झाल्यावरती आता sharad pawar Manoj Jarange Patil यांची भेट घेणार का, त्यानंतर डॅमेज कंट्रोलचा डाव बसवणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या घडामोडीची तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल अशाच व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करा. Thank you for watching.